हे बघा, हे सर्टिफिकेट पैसा दाखवत नाही, पण हा स्किल आणि कंपनीचा ट्रस्ट प्रूफ आहे. ऑनलाईन अर्निंग स्कॅम वाटतं का? तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, हा तुमच्यासाठीच आहे. तुमचे काही आज डाऊट क्लिअर होतील. तर आज मी फक्त गव्हर्मेंट रजिस्टर डिजिटल स्किल या लर्निंग प्लॅटफॉर्मबद्दल सांगणार आहे, माझा एक्सपिरियन्स पण सांगणार आहे आणि Skill Paisa ही गव्हर्मेंट रजिस्टर आहे याचे डॉक्युमेंट्स पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी Manisha Patil आणि मी सध्या डिजिटल स्किल शिकते आहे. तुमच्या मनात पण एकच प्रश्न असेल की हा प्लॅटफॉर्म लीगल आहे की नाही, हे तुम्हाला तुमच्या मनामध्ये पण येत असणार. तर housewife असताना ऑनलाईन अर्निंगवर विश्वास बसत नाही, हे अगदी नॉर्मल आहे, कारण इंटरनेटवर खोट्या गोष्टी, खोटे promises आणि फेक स्कॅम होत आहेत. माझ्याही मनात भीती होती, हे सगळं स्कॅम तर नाही ना? पण मी स्वतः गुगलवर सर्च करून Skill Paisa हा प्लॅटफॉर्म गव्हर्मेंट रजिस्टर आहे की नाही हे सगळं पडताळून पाहिलं. तर तिथे ज्या महिला काम करत होत्या त्यांचे मी सगळे फॉलोअप घेतले की खरंच Skill Paisa ही कंपनी गव्हर्मेंट रजिस्टर आहे का. तर मला ते सर्टिफिकेट बघितले तेव्हा विश्वास पटला. गव्हर्मेंट रजिस्टर म्हणजे नेमकं काय? याचा अर्थ असा का की गव्हर्मेंट स्किल शिकवतो का? तर नाही. गव्हर्मेंट रजिस्टर म्हणजे ही कंपनी भारत सरकारकडे कायदेशीररित्या नोंदणीकृत आहे. असं दुकान उघडायला लायसन्स लागतं, तसं Skill Paisa ही एक प्रॉपर लीगल कंपनी आहे. तर गव्हर्मेंट रजिस्टर म्हणजे अर्निंग गॅरंटी नाही, पण फेक नसल्याची खात्री पण आहे. म्हणून हे सर्टिफिकेट गव्हर्मेंटतर्फे Skill Paisa ही government register digital skill learning प्लॅटफॉर्मला दिले आहे. तर ही कोणतीही ओव्हरनाईट अर्निंग स्कॅम नाही. इथे फोकस आहे स्किल शिकण्यावर, माइंडसेट तयार करण्यावर आहे. Skill Paisa आणि Skill Paisa official skill पैसावर बिगिनर लेवलपासून शिकवलं जातं. उदाहरणार्थ Canva designing, video editing, Instagram, YouTube basics, content creation, AI tools, freelancing आणि माइंडसेट हे सर्व कोर्सेस हाऊसवाईफसाठी इझी लँग्वेजमध्ये एक्सप्लेन केले आहेत. तर मग Skill Paisaचे फाउंडर कोण आहेत? तर Skill Paisaचे फाउंडर Lokesh Nagar sir हे आहेत. ते कुठले ओळख न सांगणारे व्यक्ती नाहीत. त्यांना उद्यमी सर्टिफिकेट मिळालेलं आहे, जो कंपनीच्या क्रेडिबिलिटीबद्दल सांगतो, म्हणजे ही प्लॅटफॉर्म लाँग टर्म विजनने बनलेली आहे. तर स्कॅम प्लॅटफॉर्म्स काय असतात? तर अर्निंग आधी दाखवतात, प्रेशर टाकतात, फिअर क्रिएट्स करतात. Skill Paisa काय करतं? तर लर्निंग आधी देतं, स्किल बिल्ड करायला सांगतं, पेशन्स ठेवायला सांगतं, कन्सिस्टन्सी ठेवायला सांगतं. हा फरक housewife साठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर मी तुम्हाला आज जॉईन करा असं सांगणार नाही, पण तुम्हाला ऑनलाईन अर्निंगपेक्षा स्किल शिकायची इच्छा असेल तर Skill Paisa एक्सप्लोरर करू शकतात. Housewife असताना आपण स्वतःला कमी समजायला लागतो, पण आपल्याला टेक्नॉलॉजी येत नाही आणि आपण घरीच आहोत असं. पण खरं सांगू, आज डिजिटल स्किल शिकायला डिग्री लागत नाही, फक्त विलिंगनेस लागते. मीही झिरोपासून केले स्टार्ट. मोबाईलवरून स्किल शिकणं पॉसिबल आहे. खूप जणी विचारतात, मोबाईलवरून खरंच शिकता येतं का? माझं उत्तर आहे हो. Skill Paisaवरचे व्हिडिओ, ट्रेनिंग्स आणि हँड होल्डिंग सपोर्ट एवढा छान आहे की घरचं काम, मुलं, किचन सगळं सांभाळून मी एवढं सगळं करते. तर earning pressure was learning process. Scam platform काय करतात माहीत आहे? हे आधी अर्निंग दाखवतात, आमची एवढी अर्निंग झाली, आमची एवढी अर्निंग, आणि नंतर काय होतात? गायब होतात. पण Skill Paisa कोणीही गॅरंटी पहिले अर्निंग दाखवत नाही, माझी एवढी अर्निंग, माझी एवढी अर्निंग. पण Skill Paisaमध्ये पहिले काय सांगितलं जातं की तुम्ही स्किल शिका, ॲप्लाय करा आणि मग लाईफ चेंजिंग ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळतील. नंतर डेफिनेटली तुमची अर्निंग होईल. तर सक्सेस हे ओव्हरनाईटमध्ये नाही मिळत, सक्सेस हे एका रात्रीत नाही मिळत, तर त्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाची असते. तर मी तुम्हाला आज जॉईन करा असं सांगणार नाही, पण जर तुम्हाला ऑनलाईन अर्निंगपेक्षा स्किल शिकायची इच्छा असेल, स्किलपेक्षा एक्सप्लोरर करू शकतात. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, housewife सोबत शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.